मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, राज ठाकरे, Uddhav Thackeray आणि Sanjay Raut हे तिघही आता मीडियासमोर वाटेल ते बरळायला लागलेत. त्यांच्या मनात जे येतंय ते जे बोलतायत ते खरं आहे का खोटं आहे, त्यात तथ्य आहे का नाही याची पुष्टी न करता हे लोक आता बोलायला लागले आहेत. आणि त्यामागचं कारण फक्त एकच आहे, या लोकांना मराठी माणसाला फक्त भडकवायचं आहे, कसंही करून त्यांच्याद्वारे आपलं राजकारण साध्य करण्याचा प्रयत्न हे लोक करतायत. कारण यांना आता भीती वाटायला लागली. या तिघांनाही कळालंय की आपण तिघं सोबत जरी आलो आणि इतर कोणाला जरी घेतलं तरीही महापालिकेच्या निवडणुकीत आपली हार निश्चित आहे. आणि समोर आपली हार दिसत असताना आणि महापालिकेच्या निवडणुकीत जर आपण हरलो तर ज्या ठाकरे ब्रँडविषयी आपण इतक्या दिवसांपासून बाता मारतोय तो ब्रँड महाराष्ट्रात कोणीही विचारणार सुद्धा नाही. ज्या मराठीच्या मुद्द्यावर या लोकांना गदारोळ जितका अपेक्षित होता तितका गदारोळ मराठी माणसांनी केला नाही. कारण मराठी माणसांना कळालेलं आहे की मुंबई महाराष्ट्रापासून कोणीही वेगळं करूच शकत नाही. आणि राज ठाकरे, Uddhav Thackeray आणि Sanjay Raut हे तिघही फक्त खोट्या बातम्या पेरण्याचं काम करतायत. आणि या तिघांची परिस्थिती त्या घाबरलेल्या माणसासारखी झाली आहे ज्याला समोर आपली मृत्यू दिसते आणि तो मृत्यू टाळू शकत नाही, पण त्या मृत्यू सामोरं जाताना तो वाटेल ते काहीही करायला लागतो घाबरून, जे मनात येतंय ते बोलायला लागतो, शिव्या शाप जे वाटेल ते करतो. आणि तसंच या तिघांचं झालंय. राज ठाकरेंनी मी तुम्हाला सांगितलंच की कालच्याच वर्धापन दिनानिमित्त शेका पक्षाच्या त्यांनी एक भाषण दिलं आणि त्या भाषणात त्यांनी वक्तव्य दिलं की गुजरात या राज्यात अगुजराती माणूस मग इतर राज्यांमधला कुठलाही शेतकरी गुजरातमध्ये शेत जमीन विकत घेऊ शकत नाही असा दावा त्यांनी करून टाकला. देशाचे पंतप्रधान आणि गृहमंत्र्यांनी आपल्या गुजरात राज्याला वाचवून ठेवलंय, सुरक्षित ठेवलंय, त्यांची जमीन त्यांनी शाबूत ठेवली आहे. पण महाराष्ट्रात आणि इतर राज्यांमध्ये ते मुद्दामून गुजरात्यांना घुसवतायत आणि मराठी माणसाला देशोधडीला लावण्याचं काम पंतप्रधान करतायत असा आरोप राज ठाकरेंनी केला. ते किती बातमी खोटी होती, त्यांनी दिलेली माहिती फक्त मराठी माणसाला भडकवण्यासाठी होती, याचे पुरावे मी कालच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासमोर ठेवलेत की गुजरात राज्यामध्ये असं कुठलाही नियम नाहीये की इतर राज्यांमधला शेतकरी येऊन गुजरातमध्ये जमीन विकत घेऊ शकत नाही म्हणून. महाराष्ट्रातला किंवा कुठल्याही राज्यातला शेतकरी असेल आणि स्वतःला तो शेतकरी सिद्ध करू शकतो तर गुजरातमध्ये जाऊन तो शेत जमीन विकत घेऊ शकतो. त्याला आपल्या आधार कार्डवरला पत्तासुद्धा बदलण्याची गरज नाही आहे. इतकं सोपं आहे गुजरातमध्ये जमीन विकत घेणं. आणि महाराष्ट्रातही तेच नियम लागू आहेत. गुजरात आणि महाराष्ट्रातले नियम काही वेगळे नाही आहेत. आता राज ठाकरे खोट्या बातम्या पसरवायला लागले की Sanjay Rautही मागोमाग त्यांच्या कामात अजून योगदान करण्यासाठी पुढे निघाले.
कालच देवेंद्र फडणवीसांनी आपकी अदालतमध्ये त्यांना जेव्हा प्रश्न विचारण्यात आला की तुमच्या राज्यात मराठी भाषेच्या मुद्द्यावर इतर राज्यांमधल्या लोकांवर हिंसा होते आहे तर त्याच्यावर तुम्ही कारवाई करणार आहात की नाही, तेव्हा देवेंद्र फडणवीसांनी मुख्यमंत्र्याप्रमाणेच उत्तर दिलं की भाषेच्या नावावर आमची सरकार हिंसा सहन करणार नाही आणि जोही भाषेच्या नावावर हिंसा करेल त्याच्या विरोधात राज्य सरकार कारवाई करणारच. त्यावर प्रतिक्रिया देताना देवेंद्र फडणवीसांना धमकी देण्यापर्यंत Sanjay Raut आता निघून गेले. Sanjay राऊतांनी सकाळी पत्रकार परिषदेत म्हटलं की मराठी भाषेसंदर्भात आम्ही हिंसाचार करणार म्हणजे करणारच, काय उखडायचं ते उखडा. देवेंद्र फडणवीस हा महाराष्ट्र आहे, हे मराठी माणसाचं राज्य आहे. आमच्या बापदादांनी संयुक्त महाराष्ट्रासाठी बलिदान दिलंय, तुम्ही काहीच केलेलं नाहीये, तुम्ही ते बलिदान दिलं नाहीये, असं वक्तव्य Sanjay राऊतांनी केलंय. आता Sanjay राऊतांचं हे वक्तव्य ऐकल्यानंतर स्पष्टपणे त्यांनी संविधानिक पदावर बसलेल्या व्यक्तीला आणि तो जनप्रतिनिधी आहे ज्याला लोकांनी निवडून दिलाय त्या देवेंद्र फडणवीसांना Sanjay Raut सरळ सरळ धमकी देत आहे आणि राज्यात आम्ही भाषेच्या नावावर आतंक पसरवणारच, इतर राज्यांमधल्या लोकांना मारणारच, तुम्हाला काय करायचंय ते करा, शासन व्यवस्थेला आम्ही जुमानत नाही, तुमच्या पोलिसांना आम्ही काडीचंही महत्त्व देत नाही, हेच सांगण्याचा प्रयत्न Sanjay Raut करतायत. आणि Sanjay Raut खरं तर मराठी भाषेविषयी बोलत नाहीयेत, त्यांच्यासाठी मराठी भाषा म्हणजे फक्त ठाकरे आणि ठाकरेंचा तो तयार केलेला फुगा, तो ब्रँड आहे. आणि जर त्या ब्रँडला लोकांनी मतदान केलं नाही, महापालिकेच्या निवडणुकीत जर लोक आमच्याकडे आकर्षित झाले नाहीत तर राज्यात हिंसा आम्ही भडकवू, हे सांगण्याचा प्रयत्न सुद्धा Sanjay Raut करतायत. आणि या निवडणूक व्यवस्थेलाच आम्ही मानत नाही असं Sanjay Raut धमकी देत आहेत. आणि ही धमकी फक्त महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना नाहीये, तर महाराष्ट्रात राहणाऱ्या प्रत्येक मराठी व्यक्तीला Sanjay राऊतांनी ही दिलेली धमकी आहे की तुम्ही ज्या व्यवस्थेवर विश्वास ठेवता त्या व्यवस्थेला आम्ही उखाडून टाकू. ज्या संविधानाच्या हे लोक बाता मारत असतात आणि संविधान बचाव सारखे नारे या लोकांनी लावले होते, त्या संविधानाला सगळ्यात मोठं संकट स्वतः Sanjay Raut आणि देण्यासारखी मंडळी आहे. जे आम्ही निवडणूक जिंकलो नाही तर आम्ही निवडणूक व्यवस्थेलाही मानणार नाही, कोणालाही जुमानणार नाही, आम्ही हिंसाही करू पण कोणी आमच्या विरोधात कारवाई करू शकत नाही, हे Sanjay Raut सांगताय. Sanjay राऊतांनी दिलेलं वक्तव्य महाराष्ट्र राज्यासाठी भयंकर आणि अतिशय धोकादायक आहे. Sanjay राऊतांनी ज्या बापजाद्यांचा उल्लेख केलाय की आमच्या बापजाद्यांनी संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यात बलिदान दिलंय, तुम्ही म्हणजे देवेंद्र फडणवीसांनी आणि बीजेपी आणि संघाने काहीच नाही केलंय. एकदा Sanjay राऊतांनी इतिहास नीट वाचावा. आणि संघाविषयी मी जास्त बोलणार नाही, पण Sanjay राऊतांच्या बापजाद्यांचं मला नाही माहिती, पण Sanjay राऊतांचं मात्र नक्कीच महाराष्ट्राच्या विकासाच्या कामात काडीचंही योगदान नाहीये.
बाळासाहेब ठाकरेंनी जे मराठी माणसाचा लढा देण्यासाठी काँग्रेसच्या विरोधात शिवसेना नावाचा पक्ष उभारला होता, मराठी माणसाचा आवाज बुलंद करण्यासाठी जो पक्ष त्यांनी बनवला तो पक्ष शरद पवारांच्या दावणीला बांधण्याचं काम Sanjay राऊतांनी केलंय. शरद पवारांच्या आहारी लागून हिंदुत्ववादी प्रादेशिक पक्षाला एक मुस्लिम पक्ष बनवण्याच्या कामावर Sanjay Raut होते. उद्धव ठाकरेंना भडकवून तुम्हाला मुख्यमंत्री झालंच पाहिजे, बीजेपी तुम्हाला डावलण्याचा प्रयत्न करते, हे सगळे काम भरण्याचं काम Sanjay राऊतांनी केलं. आणि हे सगळं राऊतांनी कोणाच्या इशाऱ्यावर केलं हेही महाराष्ट्राच्या प्रत्येक व्यक्तीला माहिती आहे. शरद पवारांनी आपल्याला सांगितलं, मग शरद पवार आपल्यासाठी गुरु, त्यात Uddhav Thackeray काय, बाळासाहेब ठाकरेंची विचारधारा काय, प्रत्येकाला त्या यत्नामध्ये स्वाहा करण्यासाठी Sanjay Raut तयार झाले होते. एकनाथ शिंदे मध्ये आले म्हणून शिवसेनाची अर्धी बाजू तरी वाचली, नाहीतर पूर्ण शिवसेना आज त्या ओवेसीच्या पक्षापेक्षाही कट्टर मुस्लिम पक्ष म्हणून तुम्हाला दिसला असता, जी गत आज उद्धव ठाकरेंच्या गटाची आपल्याला झालेली दिसते. आणि हा खरा मराठी माणसासोबत केलेला Sanjay राऊतांनी विश्वासघात आहे. जो पक्ष मराठी माणसाचा आवाज बुलंद करतो त्या पक्षालाच नेस्तनाबूत करण्याचं काम म्हणजे मराठी माणसाच्या पाठीतच खंजीर खुपसण्याचं नियोजन Sanjay राऊतांनी केलं होतं आणि ह्यालाच महाराष्ट्र द्रोह म्हणतात. Sanjay राऊतांनी एक गोष्ट नक्कीच समजून घेतली पाहिजे की ते महाराष्ट्रात असले काय की नसले काय, महाराष्ट्राच्या जनतेला, या राज्याला आणि देशाला काहीच फरक पडत नाही. कारण या व्यवस्थेला बुलंद करण्यासाठी, त्याला मजबूत करण्यासाठी तुम्ही काहीच योगदान केलेलं नाही आहे. उलट या व्यवस्थेला आपल्याला कसं पाडता येईल, संविधानिक पदावर बसलेल्या व्यक्तीचा कसा आपण वारंवार अपमान करायचं, फक्त हेच Sanjay राऊतांनी आजपर्यंत केलंय. कारण याच वक्तव्यादरम्यान त्यांनी गृहमंत्री असलेल्या अमित शहांचं वक्तव्य तोडून मोडून दाखवण्याचा प्रयत्न केला. अमित शहांनी एका मुलाखतीत भाषेविषयी बोलताना इतरांना असं वाटू नये की आपण हिंदी भाषिक आहोत म्हणून त्यांनी समोरून म्हटलं की मी एक गुजराती आहे, हिंदी भाषिक नाही. तर त्याला उद्देशून Sanjay Raut म्हणतात की गृहमंत्री सुद्धा सांगतो की मी पहिलं गुजराती आहे. अमित शहांनी समोरून आणि अहंकाराने सांगितलं नाही की मी गुजराती आहे म्हणून. लोकांनी हिंदी भाषिक अमित शहांना समजू नये आणि ते हिंदी लादण्याचा प्रयत्न करतात हिंदी भाषिक असल्यामुळे हा गैरसमज लोकांना होऊ नये, त्यामुळे ते म्हणाले होते की मी गुजराती आहे. Sanjay राऊतांद्वारे जे हे खोट्या बातम्या पसरवल्या जात आहेत याला पाहून एकच गोष्ट कळते की Sanjay Raut आणि त्यांची गँग इतकी घाबरली आहे की अमित शहा, देवेंद्र फडणवीस जी गोष्ट बोलले नाही आहे ते विषयीही ते बोललेत म्हणून दाखवायचं आणि लोकांना भडकवायचं. पण त्या लोकांना हे कळत नाहीये की आज सोशल मीडियाचं युग आहे, पहिलेसारखं वृत्तपत्र नाही आहेत की लोकांना फक्त सकाळीच बातमी कळते आणि लोक त्यानंतरच त्यांना माहिती मिळेल. आज सोशल मीडिया आहे, तुम्ही या क्षणाला काही बोलला की दुसऱ्या क्षणाला ती खोटं आहे की सत्य आहे लगेच लोकांसमोर येतं.
Sanjay राऊतांनी महाराष्ट्राच्या मराठी माणसाला इतकं मूर्ख समजू नये. तो काळ गेला आता की मुंबई वेगळी होणार, आता मराठी माणसाला बीजेपी संपवण्याचं काम करते. मुळात ज्या काँग्रेसने मुंबईला वेगळं करण्याचा प्रयत्न पहिला केलं होतं त्या काँग्रेससोबत तुम्हीच मांडीला मांडी लावून आज त्या इंडी अलायन्समध्ये बसलाय. सोनिया गांधींसमोर दिल्लीत जाऊन Uddhav Thackeray कसं मुख्यमंत्री पदासाठी लोटांगण घालत होते हे सुद्धा महाराष्ट्रातल्या जनतेने पाहिलंय. त्यामुळे कोण मराठी माणसाला शत्रू आहे आणि कोण मराठी माणसासाठी काम करतोय हे सर्व जनतेला माहिती आहे, तुम्हाला सांगण्याची गरज नाही. आणि तुमचं योगदान परत एकदा म्हणतोय महाराष्ट्राच्या इतिहासात विकासात काडीचंही नाहीये, काडीचंही नाहीये. असं मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहून कळवू शकता आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.